फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे. तर सकाळ झालेली आहे आणि आपल्या सकाळचा सकाळची सुरुवात म्हणजे याची तर सुरुवात होणं जरुरी असते. सकाळी उठलं म्हणजे भाजी आणि चपाती ही महाराष्ट्रीयन घरामध्ये मला वाटतं प्रत्येक घरामध्ये ही डिश बनतच असेल. प्रत्येकी घरामध्ये की भाजी आणि चपाती ही सगळ्यांना जरुरी असते. काही इतर काहीही बनवा पण भाजी आणि चपाती मेन असतं. तर त्याच्यानंतर खूप कंटाळा आलेला म्हणून असं काहीतरी आपलं व्हिडिओ शूट करून येड्यावानी बडबड करून आहे ना थोडंसं स्वतः स्वतःला सावरायचं, थोडंसं तो वेगळ्या याच्यामध्ये माइंड हे केला ना की मग थोडंसं नंतर काम करण्यामध्ये मन लागतं. तर खूप कंटाळा आलेला ॲक्च्युली स्वयंपाक करता करता, म्हणून मग अशी मोबाईल घेऊन अशी वेड्यासारखी काहीतरी आपली करत होते, जेणेकरून थोडंसं मला पण रिलॅक्स वाटेल आणि पुढच्या कामाला पण उल्हास येईल. कारण सकाळी सकाळी ना किचनचं संपेपर्यंत घराचा अशी घराची अशी अवस्था झालेली असते की नंतर समजतच नाही की कुठून सुरुवात करावी आणि कुठे शेवट करावा. तर मग सुरुवात केली बेडरूमपासून, तर तुम्हाला तर दिसलेलीच आहे अवस्था काय आहे. तर मग बेडरूमपासून सुरुवात केली. सगळ्यात अगोदर बेड वगैरे, बेडवरचं जे अंथरूण वगैरे होतं, चादरी वगैरे, त्याच्या घड्या वगैरे केलेल्या नव्हत्या, त्यामुळे सुरुवात केली घड्या घालण्यापासून, जेणेकरून लवकर म्हणजे बेडरूमपासून सुरुवात केली ना की बरं पडतं. म्हणजे मग संलग्न घर पण झाडून होतं आणि टेन्शन नाही राहत. तर मग बेडवरची चादर काढून मस्त बेडला धोपटून धापटून घेतलं, जेणेकरून त्याच्यावर जे असलेली धूळ आहे ती धोपटून धापटून निघून जाते. तर हे बघा, अशा प्रकारे बेडला थोडंसं धोपटून घ्यायचं, म्हणजे बेडवर असलेली धूळ निघून जाते. तर हे आमच्या तीन वेगळ्या वेगळ्या गाद्या आहेत, एक संलग्न गादी नाही आहे, तीन वेगळ्या वेगळ्या आहेत, एक दोन मोठ्या आणि एक छोटे, अशा तीन टाकलेल्या आहेत. कारण एक मोठी उचलायला खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे अशा तीन टाकलेल्या आहेत आम्ही. त्यानंतर मस्त अशी बेडवरची बेडशीट लावून घेतली आणि जे उशा आणि तिथे ठेवायचा जो बिछाना आहे तो पण लावून घेतला. तर खरोखर जेव्हा एक काम कंप्लीट होतं ना तेव्हा मला एवढा आनंद होतो. तर सगळ्यात अगोदर तर माझं जेव्हा स्वयंपाक होतो ना तेव्हा मला एक आनंद होतो, कारण की माझं एक टास्क कंप्लीट होतं. त्यानंतर जेव्हा मी इकडे येऊन हे पसारा आवरून झाडून लोटून घेते तेव्हा तर मला असं वाटतं माझं अर्धं काम झालं, कारण घरात तेवढा पसारा बघितल्यानंतर आहे ना काम करताना समजत नाही. म्हणून सगळ्यात अगोदर आहे ना मी नेहमी पसारा आवरून घर झाडून वगैरे घेते, जेणेकरून आहे ना की मला पण क पुढचे कामं करण्यासाठी पण थोडासा माझ्यामध्ये पण एनर्जी येते. नाहीतर तो पसारा बघून बघून माझ्या अंगात जी एनर्जी असते ना ती मला माहिती नाही कशी काय निघून जाते, पण खूप वैताग होतो. तर हे बघा, बेड एकदम चकाचक झालेला आहे. आता काय झोपायचीच फक्त वाट बघायची. <laughs> त्यानंतर जाऊन मग हॉल झाडून घेतला. तर सकाळी सकाळी आमच्याकडे असं मी अगोदर पण एका व्हिडिओत दाखवलं सांगितलेलं आहे, तर आमच्याकडे रोजचं हे डेली रुटीन आहे. आमच्याकडे अशी सकाळची साफसफाई होते. तर जसं तर हे काम आमच्या नणंदबाईंचं आहे, पण मग त्यांची इच्छा असेल किंवा त्यांना वेळ असेल तेव्हा त्या करतात. नाही जमलं तर मग आपण आहेच ना, आपण घरातच असतो. <laughs> म्हणून मग ते आज त्यांना नाही जमलं की मग मी करत असते, म्हणून मग मी करून घेतलं.
घर झाडून वगैरे घेतलं. तर असंच सकाळचं जे आहे ते असं झाडलोट केली ना की खरोखर खूप खूप प्रसन्न म्हणजे खूप प्रसन्न पण होतं. आणि एक मेन म्हणजे आहे ना, नंतर बसाय उठायचं झोपायचं कोणाचा प्रश्न असेल ना तो पण मिटून जातो. कारण नंतर सोफ्यावर कोणी झोपलेलं असतं तर कोणी बसलेलं असतं, त्यामुळे मग आहे ना नंतर झाडायचं म्हटल्यानंतर खूप प्रॉब्लेम होऊन जातं. कारण आपले मुंबईची घरं तर तुम्हाला माहिती आहेत खूप मोठे मोठे नाही आहेत, त्यात आपल्या फॅमिल्या मोठ्या मोठ्या राहतात. त्यामुळे मग आहे ना पुन्हा मग बसलं उठलं हे झालं ते झालं, त्याच्यामध्ये आहे ना मग थांब पाच मिनटं दहा मिनटं याच्यामध्ये खूप लेट होऊन जातं. म्हणून मग मी सकाळी सकाळी आहे ना सगळे कसे आंघोळी पांघोळीच्या ह्याच्यामध्ये लागलेले असतात तेव्हाच मग मी आहे ना जे आहे ते घर आहे ना झाडून मस्त एकदा डीप क्लिनिंग जे आहे ते मी सकाळी एकदा करून घेते, जेणेकरून टेन्शनच नाही राहत नंतरचं. तर मस्त असा आमचा डायनिंग टेबल पण स्वच्छ करून घेतला. डायनिंग टेबलवरचा जो पसारा होता तो पण आवरून घेतला आणि मस्त त्याला पण चकाचक करून घेतलं. तर हा आमचा काचेचा डायनिंग टेबल आहे, तो आत्ता नवीन आणलेला आहे, कारण अगोदरचा जो काचेचा होता माहिती नाही दिवाळीच्या अगोदर मला व्हिडिओज बनवायला जमले नाहीत, पण एकामागे एक एकामागे एक घरातल्या सगळ्या काचा फुटल्या. जशी की डायनिंग टेबलची काच, त्यानंतर बाथरूममध्ये जो मिरर होता तो फुटला, नंतर छोटं टिपॉय होतं त्याच्यावर पण काचेचीच काचच होती ते पण फुटलं. माहिती नाही कशामुळे झालं, काय होतं, संकट होतं काय होतं मला नाही माहिती, एवढे काही मला माहिती नाही. तर पण त्या फुटल्या म्हणून ही नवीन आणलेली आहे. तर आता झालेलं आहे वरचं सगळं घाण काढून झालेली आहे स्वच्छ करून. तर मग नंतर मग मी घर झाडून वगैरे घेतलं आणि सॉरी हे मनी प्लांट दिसलंच नाही, तर हे माझं मनी प्लांट. आणि मी खरोखर खूप कंटाळले ना, तर मग मी यांना येऊन बघत असते, ह्या मच्छीला, ह्या फिशला आणि त्यांच्या मछवाऱ्याला. तर बघा आमचा मछवारा कसा दिवसभर त्या मच्छीला पकडण्यासाठी उभा असतो बिचारा ते बास्केट घेऊन, पण कधी त्याच्या हाती एकही मच्छी आमची लागत नाही. आमच्या मच्छी तेवढे चपळ आहेत ना. तर कसं वाटलं फिश टँक मला नक्की सांगा. तुम्हाला जर माझा फिश टँक पूर्णपणे बघायचा असेल ना तर मला नक्की कमेंट करा, मी दाखवेल. आमच्याकडे एक नाही तीन तीन फिश टँक आहेत. तर त्यानंतर मग घर मस्त असं चकाचक करून झालेलं आहे. त्यानंतर जेवायचं होतं, जेवायला होती सुकट कारल्याची भाजी आणि दही, पण सुकट नाही खाल्ली, कारण सुकट खाल्ली ना दुपारी तर मग आहे ना संध्याकाळची देवाची देव दिवाबत्ती करायला भेटत नाही असं, आणि मग ते संध्याकाळी घर सुनं सुनं वाटतं. म्हणून मग मी सुकट न खाता दही आणि चपाती खाऊन जेवण पूर्ण केलं दुपारचं. आणि थोडंसं आराम करायला आले होते, तर बघितलं तर कपाळावर असं का दिसतंय म्हणून विचार केला, बघितलं तर कपाळावर टिकली नव्हती, म्हणून टिकली लावली नवरोबांना परत कपाळावर बसवलं. आणि आता कशी दिसते छान. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.